You're watching Ahmednagar City Channel.
नगर जिल्ह्यात मोठी खळबळ. एटीव्ही न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. काँग्रेस पदाधिकाऱ्याचा आढळला मृतदेह. काँग्रेस पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष मिठूभाई शेख यांचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी शेवगाव रोड लगत असलेल्या खर्डा फाटा येथील शेतात आढळून आलाय. गेल्या काही दिवसांपासून मिठूभाई शेख हे बेपत्ता होते. शेख हे तीस वर्ष तालुक्याच्या राजकारणात सक्रिय होते. त्यांच्या राजकारणाची सुरुवात माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय बबनराव ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली झाली. स्वर्गीय राजीव राजळे यांनी स्वर्गीय राजीव गांधी यांचे छायाचित्र असलेले कॅलेंडर प्रकाशित केल्यानंतर शेख यांनी दिल्ली गाठत त्या कॅलेंडरचे प्रकाशन सोनिया गांधी यांच्या हस्ते केले होते. अजमेर येथील शरीफ दर्ग्यावर देखील त्यांची मोठी श्रद्धा होती. अजमेरला जाताना ते नेहमी आपल्या समवेत अनेक तरुणांना घेऊन जायचे. पाथर्डी ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच पदही त्यांनी भूषवले. तर पाथर्डी पालिकेच्या पहिल्या निवडणुकीत ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या नातेवाईकांनी ते बेपत्ता झाल्याची खबर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. शनिवारी त्यांचा मृतदेह खर्डा फाटा येथे आढळून आल्याचे समजताच अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक Nivrutti Agarkar, police head constable Abhay Singh Labade, police constable Ram Sonawane, Ijaz Sayyad, Sanjay Jadhav यांनी घटनास्थळी धाव घेत शेख यांच्या कुटुंबियांना बोलावून त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवली. पोलिसांनी शेवगाव रोड लगतच्या काही दुकानांतील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासले असता त्यांच्या अंगावर असलेल्या कपड्यांवरून आणि पायातील चपलेवरून मृतदेह शेख यांचाच असल्याची खात्री पटली. शनिवारी सायंकाळी शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर त्यांचे काही अवशेष डीएनए तपासणीसाठी नाशिकला पाठवण्यात आले असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर यांनी दिली. प्रतिनिधी राणी कासलीवालसह आया शेख, ATV news, Shevgaon.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.